छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि इच्छा भगवंताची परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने चित्रकला आणि रंगभरण स्पर्धा घेण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि इच्छा भगवंताची या संघटनेच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला आणि रंगभरण स्पर्धेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. बारा ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत स्वराज्य सप्ताहांतर्गत रामवाडी इथल्या महानगरपालिकेच्या मुलींच्या मराठी शाळेत आणि उर्दू शाळा क्रमांक दहा इथं रंगभरण, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धेचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड आणि इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. प्रारंभी छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेचं पूजन करून आरती करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार यशवंत माने होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, हेमंत चौधरी, शहर महिला अध्यक्षा संगीता जोगधनकर, परिवहन समितीचे माजी सभापती आनंद मुस्तारे, महेश निकंबे, प्रमोद भोसले, प्रिया पवार, कांचन पवार, पवन पाटील, संजीव मोरे, सुरेखा घाडगे, किरण मोहिते, आशुतोष नाटकर, फिरोज पठाण, नागेश जाधव, केंद्रप्रमुख पोपट उमाप, संतोष जाधव, केशव गलगले, गोपाळ दोडमणी, गणेश यादव, दयानंद जाधव आदींची उपस्थिती होती. यावेळी किसन जाधव यांनी या उपक्रमामागील उद्देश स्पष्ट केला.
राज्याचा कारभार करत असताना आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं रयतेचं राज्य व त्यामधील संकल्पना लोकांसमोर मांडून राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून शासन चालवण्याची प्रेरणा घेत असल्याचा उद्देश नागरिकांसमोर मांडण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांमध्ये चित्रकला वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि संपूर्ण सोलापूर शहर नव्हे तर राज्यभर शिवमय वातावरण करण्याचा संकल्प राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी जे महानगरपालिकेतील विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा विविध कलागुणांना वाव मिळावं, त्यांना एक व्यासपीठ मिळावं या उदात्त हेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आज निबंध स्पर्धा असेल, राजा शिव छत्रपती महाराजांच्या आयुष्यावर आधारित असलेलं निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, रंगभरण स्पर्धा असेल आणि या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी देखील यावेळी शिवजयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा असे एकोणीस तारखेपर्यंत भरगच्च कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज या भागामध्ये गटनेते किसनभाऊ जाधव यांनी अतिशय चांगला कार्यक्रम या विद्यार्थ्यांसाठी राबवला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची गरज, त्यांच्या विचारांची गरज सर्व समाजाला आहे. सर्व बारा बलुतेदार, अठरा पगड जाती सर्व धर्माचा सन्मान करणारे राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख आहे. अशा थोर राजाला वंदन करून माझे मी दोन शब्द संपवतो.
महानगरपालिका मुलांची उर्दू शाळा क्रमांक दहा मधील आसमा पटेल या मुस्लिम विद्यार्थिनीनं तर दुसऱ्या विद्यार्थिनीनं कन्नडमधून छत्रपती शिवराय यांच्याबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याचा वापर करून अनेक लढाया जिंकले. त्यांनी मावळ्याच्या साथीने अफजल खान, शाहिस्ता खान, औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूचा पराभव केला. तुर्वधनी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य, पराक्रम आणि विचार आपल्यासाठी प्रेरणादायक आहेत. अशा महान छत्रपती शिवाजी महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम.
छत्रपತಿ ಶಿವಾಜಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಮಹಾನ್ ರಾಜ ಮತ್ತು ವೀರ ಯೋಧ. ಅವರ ಜನ್ಮ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ಫೆಬ್ರವರಿ ಹದಿನಾಲ್ಕುನೂರ ಮೂವತ್ತರಂದು ಶಿವನೇರಿ ಕೋಟೆಯಲ್ಲಿ ಜನಿಸಿದರು. ಅವರ ತಂದೆ ಹೆಸರು ಶಹಾಜಿ, ತಾಯಿ ಜೀಜಾಬಾಯಿ. ಶಿವರಾಯರು ಮರಾಠ ಸಾಮ್ರಾಜ್ಯದ ಸ್ಥಾಪಕರು ಆಗಿದ್ದರು. ಅವರು ಯಾವಾಗಲೂ ಸಮಾನತೆ ಮತ್ತು ನ್ಯಾಯವನ್ನು ನಂಬಿದರು.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इच्छा भगवंताची परिवारातील सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते तसंच महानगरपालिका मुलांची शाळा क्रमांक दहा मधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतलं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी प्रशासन कशा पद्धतीने चालवलं पाहिजे, जनतेची सुरक्षा कशा पद्धतीने केली पाहिजे, अठरा पगड जातीला बरोबर कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, अशा पद्धतीची शिकवण आपल्याला साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी घालून दिली. त्याच पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये तुमचे आमचे नेते अजितदादा पवार सुद्धा सर्व अल्पसंख्याक समाजाला, मागासवर्गीय समाजाला, बहुभाषिक समाजाला एकत्रित घेऊन जाण्याचं काम दादा करीत आहेत. त्यामुळं एक महाराजांची थोडी का होईना आठवण आल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. आणि आज समोर बसलेले स्पर्धक आहेत, त्या सर्व स्पर्धकांना मी शुभेच्छा देतो आणि चांगल्या चांगल्या प्रकारे आपण निबंध लिहा, रंगकाम करा किंवा चित्रकला स्पर्धा आपण चांगल्या प्रकारे करावं आणि चांगले पहिले तीन नंबर आपण सर्वांनी कशा येतील अशा पद्धतीने आपण स्पर्धेमध्ये सहभागी.